आज रसायनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत 72 CCTV लोकसहभागच्या माध्यमातून बसवण्यात आलेले आहे. याच्यात SDPO Vikram Kadam आणि पोलीस इन्स्पेक्टर बांगर यांनी पुढाकार घेतला आणि त्याला प्रतिसाद पाताळगंगा MIDC आणि प्रिया असोसिएशन असे दोन असोसिएशन जे आहे त्यांनी दिलेलं आहे. आणि याचा एक कमांड अँड कंट्रोल सेंटर पण सेटअप केलेलं आहे, जेणेकरून जेवढे 72 CCTV आहे ते सर्व आपल्याला एका ठिकाणी बघता येईल. आजकाल CCTV खूप इम्पॉर्टंट असतात, फक्त क्राईम डिटेक्शनसाठी नाही पण प्रिव्हेन्शनसाठी पण. बरेच वेळा असं असतात की आपल्याला नोन क्रिमिनल्स असतील तर ते आपण आयडेंटिफाय करू शकत. आपण याचाही विचार करू की हे ह्या जे CCTV cameras आहे याच्यात फेशियल रेकग्निशनचा आपण कसा इंटिग्रेशन करू शकत आणि आपले जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांना याच्यात शोध घेता येतो. तर हे जे CCTV बसवण्यात